Gavchi Khabar न्यूजने बारावीच्या परीक्षेसाठी केलेल्या नियोजनाचा घेतलेला हा वृत्तांत. राज्य मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा बुधवार दिनांक 21 फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठे परीक्षा केंद्र म्हणून KTSP मंडळाचे जनता विद्यालय आहे. या ठिकाणी जवळपास 1400च्या आसपास विद्यार्थी परीक्षा देत असून परीक्षा सुरक्षित वातावरणात होण्यासाठी तसेच कोणताही अडथळा येऊ नये यासाठी संस्थेने योग्य खबरदारी घेतली असल्याची माहिती कार्यवाहक किशोर पाटील यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा देत असताना दिली आहे. रायगड जिल्ह्यातील 12वी बोर्डाची परीक्षेचा केंद्र म्हणून खालापूर तालुका शिक्षण मंडळाच्या जनता विद्यालयाचे मोठे नाव आहे. बुधवारपासून सुरू झालेल्या बारावीच्या परीक्षेसाठी जनता विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, गगनगिरी इंटरनॅशनल ज्युनियर कॉलेज, वसंत देशमुख मेमोरियल ज्युनियर कॉलेज आणि आनंद शाळा या ठिकाणी 1400च्या आसपास विद्यार्थी परीक्षा देत आहेत. 56 खोल्यांमध्ये परीक्षा सुरू आहे. 80 शिक्षकेतर कर्मचारी काम करीत आहेत. केंद्र संचालक म्हणून कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य KM गोरे सर, मुख्याध्यापिका दिशा राणे काम पाहत आहेत. परीक्षा सुरू झाल्यानंतर KTS मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबू शेठ जळगावकर, जनता विद्यालयाचे अध्यक्ष दिनेश गुरव यांनी पाहणी करीत विद्यार्थ्यांसाठी सुविधा योग्य आहे याचा आढावा घेतला.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय या शाळेतील केंद्रावरती बारावीची परीक्षा आजपासून सुरू झालेली आहे. जवळजवळ 56 ब्लॉक आणि 1400 विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देत आहेत. मी सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांना खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं त्यांनी यशस्वी व्हावं या परीक्षेमध्ये अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आमचे केंद्रप्रमुख श्री गोरे सर आणि आमच्या मुख्याध्यापिका राणे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या सर्व परीक्षांचं नियोजन केलेलं आहे. आमच्या या शाळेचे सभापती दिनेशजी गुरव <clears throat> यांनी या सर्व व्यवस्थेकडे लक्ष दिलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी झालं आहे आणि आजपासून कुठलाही अडथळा न येता ही परीक्षा आता सुरू झालेली आहे या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.